हाय, हॅलो, नमस्कार. Small world of Swati या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. ही जी तुम्ही लगबग बघताय ही गोव्याला जायची तयारी आहे आणि अखेर आम्ही 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर गोव्याला वापस जातो आहे. जेव्हा जेव्हा आम्ही गावी येतो किंवा रिटर्न आम्ही गोव्याला जातो त्यावेळी अशी गाडी भरूनच, म्हणजे असं गाडी भरूनच सामान असतं, पण इतकं नसतं, म्हणजे जे काही आम्हाला लागणार ते साहित्य घेऊन जातो, बाजार वगैरे काही असेल ते. पण ह्या वेळेला जरा जास्तच आहे. आम्ही निघालो आहे तो गोव्याला आणि हा टायमिंग आहे संध्याकाळचा. संध्याकाळचा म्हणजे 5:30, 5-5:30चा आहे आणि आता आम्ही चाललो आहे. आणि इकडे भरपूर पाऊस असा, म्हणजे दुपारनंतरच पाऊस खूप पडतो इकडे. आणि इकडे बघायला गेलं तर श्राव्या आणि रुही मस्ती करत होती आणि बाहेर असा मस्त पाऊस पडून गेलेला आणि वातावरण खूप छान झालेलं. हा जो व्लॉग आहे तो मी परत दुसऱ्या दिवशी शूट केलेला आहे. आणि तसंही बघायला गेला तर रात्री आम्ही खूप लेट पोचलो घरी. त्यांना आल्यानंतर काय थोडं बाहेरचंच लाईट खाल्लं आणि झोपलो. त्यानंतर मी सकाळी उठली आणि श्राव्याला स्कूलला पाठवलं, लाईट नाश्ता बनवला सकाळीच आणि मी मग माझ्या कामाला लागली. कारण की 1.5 महिन्यानंतर गोव्याला मी वापस आलेलो आणि रूममध्ये धूळ खूप झालेली आणि मग म्हणून म्हटलं किचन साफ करून घ्यावं आणि रूम पण.
तुम्ही इकडे बघू शकता, रात्री लेट आलेलो म्हणून मग जे साहित्य जे आणलं होतं ते तसंच बेडवरती टाकून दिलं होतं. आणि इकडे मग एक साईडला मी भांडी वगैरे सगळी घासून ठेवली होती सुकण्यासाठी.
पूर्ण झालं, 80% माझं काम झालेलं आहे आणि बाकीची कामं आहे ती मी उद्या कंप्लीट करेन. म्हणजे मेन माझं किचन वगैरे किंवा रूम वगैरे साफ करून झालेली आहे. त्यानंतर गावावरून काही थोडं साहित्य आणलं होतं, ते मी बाहेर काढलं, कारण की रूम क्लीन केल्यानंतरच ते सामान बाहेर काढायचं म्हणून. आणि म्हणजे सामान म्हणजे काही नाही, जे मला लागणार आहे ते साहित्य म्हणजे गावावरून काहीतरी मला दिलेलं आहे, आईने दिलेलं आहे. बघायला गेलं तर आम्ही किराणा सगळा म्हणजे काय आम्हाला जे साहित्य म्हणजे कडधान्य वगैरे लागणार आहे ते आम्ही बेळगाववरूनच आणतो आणि तसंही तांदूळ किंवा पीठ हे सुद्धा आम्ही गावावरूनच आणतो. फार काही आईने साहित्य दिलेलं आहे, ते आता बघूया आपण. जास्त काही असं साहित्य दिलेलं नाही आहे, जे थोडं होतं तेवढंच दिलेलं आहे तिने. आणि हे जे आहे ते बटाट्याचे चिप्स दिलेले आहेत. ती जे पावसासाठी म्हणजे पावसाळ्यामध्ये जे आपल्याला पापड किंवा कुरडया वगैरे लागतात, चिप्स वगैरे ती खूप बनवते आणि माझ्यासाठी पण ती बनवून पाठवतेच दरवेळेला. आणि त्यानंतर हे आहे आंब्याचं लोणचं दिलेलं आहे. आणि हां, हे पण ह्या कुरडया आहेत दिलेले आहेत तिने. आणखी हे आहेत झिंगे, मला आवडतात, आवर्जून वहिनीने पाठवलेत. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे आई घरी म्हणजे इकडे बेळगावला नाही आहे, आई गेली गावी आणि हे जे साहित्य आहे ते सगळं वहिनीने दिलेलं आहे. आणि वहिनीने जर का आईच्या हातावर हात मारला आहे म्हटलं तरी चालेल. जसं मला आई पॅक करून देते तसंच वहिनीने सुद्धा पॅक करून दिलेले आहेत. आणखी ही सुकलेल्या सुक्या हे असतात म्हणजे वाळलेले काय म्हणतो आपण त्याला, चवळे असतात, त्याची आईने डाळ करून भरडून ठेवली होती, ती दिले. परत हे थोडे तीळ आहेत, आणखी शेंगा, वाळलेल्या शेंगा दिलेत. आणि ह्या चवळ्या आहेत, ही डाळ भरडलेली आहे आणि ह्या चवळ्या दिलेत. आणखी थोडंसं चपातीचं पीठ आहे, आणखी थोडंसं नाचण्याचं पीठ दिलेलं आहे तिनं मला. आणि कधी पण आम्ही म्हणजे मी जर माहेरी जाते तेव्हा काही ना काही आई मला पॅक करून देतच असते. त्यासोबत मला फणस पण दिलेला आहे आणि फणस अजून पिकलेला नाही आहे, पिकल्यानंतर तो आम्ही फोडणार.